सकाळचे वाजले साडेसहा आणि मी तशीही उठली आहे बघा सकाळी पाच वाजता, कारण आज आमच्या गावची यात्रा आहे. आणि यात्रा म्हटलं की कसं असतं, पाहुणे यायच्या अगोदरच संपूर्ण स्वयंपाक हा गावच्या ठिकाणी तयार करावाच लागतो. आणि मी आता पूर्ण पोळ्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू शकली नाही, त्याच्याबद्दल पहिल्यांदा सॉरी. आणि इथं बघा पहिल्यांदा येत ना पटपट पटपट पूर्ण पोळ्याचा स्वयंपाक उरकावा लागतो. आणि गावच्या गावच्या यात्रा म्हटली ना की बघा सगळे मिळून मिसळून एकत्र करू लागतात, एकत्र करतात, खातात आणि खूप मौज मजा करतात. आणि ते झाल्यानंतर ना काय करायचं असतं तर डवरी पुजायची असते. तर डवरी का पुजायची असते तर हनुमान जयंतीला बघा आमच्या गाव आमची गावची यात्रा असते, म्हणजे हनुमान जयंती झाल्यानंतर पाचव्या दिवशी यात्रा असते. तर हनुमान जयंतीला आहे ना कोल्हापूरला जाऊन तिकडनं डवना आणि जो प्रसाद गुलाल हे सगळं आणावं लागतं आणि तो आहे ना ते डवरी आपल्याला घरामध्ये पुजावी लागते. जे भटजी असतात ना ते येतात. आणि तुम्हाला आत्ता बघा बाहेर कालवा माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंफार ऐकायला येईल, बाहेर आहे ना इतका कालवा चालू आहे. तर हा सगळा कालवा ना आणि हा सगळा जल्लोष यात्रेचाच आहे. बाहेर ज्या वेळेस पालखी वगैरे निघते, आता पालखीचा मी शेअर करू शकत नाही, कारण कसं असतं बाहेर पक अकरा बाराच्या दरम्यान पालखी निघते आणि त्यावेळेस बाहेर काय आपण यावेळेस जाऊ शकत नाही. आता जी डवरी घरामध्ये पुजायची असते ना, तर डवरी पुजल्यानंतर सगळे पुजायला सगळेच लहान थोरापासनं एकत्र येतात आणि सगळ्यांना डवरीचा आशीर्वाद हा घ्यावाच लागतो. म्हणजे शास्त्रीय कारण जर सांगायचं म्हटलं ना तर जे आपलं ज्योतिबावरून जो आणलेला प्रसाद असतो ना तो सगळ्यांनी एकत्र बसून एकत्र मिळून खायचा असतो. आणि घरामध्ये सुख शांतता नांदण्यासाठी डवरीचा जो आवाज असतो ना, जसं शंख घरामध्ये फुंकल्यानंतर बघा निगेटिव्हिटी नाहीशी होते घरातनं, तर तसंच डवरीचं सुद्धा आहे. डवरी ज्या वेळेस घरामध्ये वाजते ना तर जी घरातली निगेटिव्हिटी असते ना ती निगेटिव्हिटी घरातनं नाहीशी होत असते, म्हणून डवरी ही पुजावी लागते घरामध्ये. आणि बघा आता घरामध्ये माणसं इतकी आलेली आहेत, म्हणजे पाहुणे रावळे, घरातली जी लहान छोटी मुलं, हे सगळे एकत्र. कसं असतं मुलं एकत्र आली म्हटली ना की दंगा मस्ती गोंधळ हा उडून जातो आणि एकत्र बघा मामाच्या गावाला काकाच्या गावाला जाण्याचा आनंद मुलांचा वेगळा असतो. आता मी सकाळी उठून पटपट पटपट स्वयंपाक केलाय, कारण साडेआठ वाजता आमच्या इथं साडेआठ ते बाराच्या आधी साडेआठ वाजता सुरुवात होते आणि बाराच्या आधी ते पुजावं लागतं, म्हणून लवकर स्वयंपाक करावा लागतो. आणि घरामध्ये ज कसं असतं पाहुणे यायच्या अगोदर स्वयंपाक झाला ना तर पुढची कामं करायला सुद्धा बरं पडतं, म्हणून लवकर घरातनं स्वयंपाक उरकून घेतलाय आणि स्वयंपाकाला सुद्धा बघा सगळे एकत्र आलेले आहेत. असं नाही की कोण, आणि कसं असतं यात्रा म्हटली ना की कोण जेवढे रुसवे फुगवे असतात ना ते बाहेर पड म्हणजे बाहेर येत नाहीत, अगदी मिळून मिसळून करतात. तर आमच्या घरात तर असंच आहे आणि तुमच्याकडं कसं आहे ना ते मला कमेंट करून कळवा बरं का. आणि आमच्या गावची तुम्हाला यात्रा कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला अजून माझ्या गावचं, माझ्या परिसरातलं काय पाहायला आवडेल, कसे तुम्हाला व्हिडिओ आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. तर तुम्ही कधी अशी यात्रा बघितली आहे का? आणि पुढं मी जे आम्ही देवाला जाताना किंवा सगळे एकत्र मिळून मिसळून घरातनं बाहेर पडताना कसं असतं, सगळे एकत्र मिळून मिसळून घरातनं बाहेर पडले ना तर ते तो आनंद वेगळा असतो. मुलांचा कालवा, मुलांचा गोंधळ. आणि आमच्या घरामध्ये कसं असतं, कसं आहे म्हणजे आता दुष्काळ आहे आणि त्याच्यामुळे पाणीसुद्धा कमी आहे, म्हणून काय होतं मुलं सगळे जातात, लहान लहान जी चिल्लर फेट चिल्लर आहेत ना घरातली ती सगळे बाहेर जातात आंघोळीला. मग घरातल्या जेवढ्या बायका असतात त्या घरामध्येच पटपट पटपट उरकून आहे ना अगदी बाराच्या आत म्हणते ना, म्हणजे उन्हाच्या, आमच्या सासूबाईंचं म्हणणं असतं की उन्हाच्या आत सगळं उरकावं उरकायचं असतं गावच्या ठिकाणी, म्हणून उन्हाच्या आत स्वयंपाक, धुणं, भांडी आणि नंतर मग ते डवरी घरामध्ये पुजावी लागते. आता सगळे बघा घरातले थोरांपासून मोठ्यांपर्यंत आणि मोठ्यांपासून छोट्यांपर्यंत अगदी सगळे सगळे ह्या डवरीचा आशीर्वाद घेतात. आणि डवरीचा आशीर्वाद घेतल्याशिवाय ना देवाला जाण्याची परवानगीच नसते. देवाला नैवेद्य सुद्धा डवरीला पहिल्यांदा दाखवायचा आणि मग देवाला दाखवायचा, अशी प्रथाच आहे आमच्या गावची. तर बघा अगदी लहान मुलं सुद्धा आहे ना अगदी मस्तक आणि टेकूनच देवाला हात पाय हात जोडतात.
बास ना मास नका पाडू, नंबर आहेत अजून माग.
आणि इतका गोंधळ, इतका कालवा, तर अगदी आहे ना घर म्हणतात ना इतर वेळेस गजबजून जात नाही, पण यात्रेच्या वेळेस ना अगदी गजबजून जातं. आणि ते चार दिवसच असे असतात की सगळे एकत्र असतात, कोणी रुसत नाही, कोणी फुगत नाही, सगळे मिळून मिसळून करतात. आणि हाच आनंद आहे ना आपल्या घराचा मेन आधारस्तंभ असतो बघा. घरामध्ये जेवढे एकत्र मिळून राहतात ना, एकत्र मिळून करतात, खातात, तर त्याची सर म्हणा किंवा त्याची जी गोडी असते ना ती इतर कशालाच नसते.
हे टाळ्या वाजवा रे पोरांनो, शेणाची चला जाऊ, रोपाचे दाराचे पाहू, रामलिंगाच्या पडाई भावे गुलाल गावला वाहू, शेणाची चला पाहू, चैत्र मास उष्ण काळ, भक्त मिळवणी सकळ, ठाई ठाई.
तर जितकं आपण एकत्र राहू ना तितकंच एकीसुद्धा वाढते बघा. एकमेकांची मतं कळतात. कितीही भांडणं तंडणं असू द्या, पण आमच्या यात्रेच्या वेळेला ना कुणाचेही रुसवे फुगवे बाजूला ठेवतात, सगळे आपापले रुसवे फुगवे बाजूला ठेवतात, पण यात्रेच्या वेळेला एकत्र येतात.
भवाती देव करीतो सांभाळ, दक्षिणाशी चला जाऊ. पौर्णिमे दिवशी आनंद होतो, देव बाहेर निघतो, गुलालाचा बुडी मार, चांगभल्याचा गजर, दक्षिणाशी चला जाऊ.
आणि आता जे माझे मिस्टर आहेत ना, घरामध्ये मोठे असल्यामुळे ते डवरी पुसतात. आता बघा, आता आरती चालू आहे आणि आरतीच्या वेळेला जेवढी लहान लहान मुलं आहेत ना, गोंधळ करू नयेत म्हणून त्यांना जे भटजी होते त्यांनी टाळ्या वाजवायला लावल्यात.
बारशीला पुत्र पूजा त्याची पावे ज्योती राजा, मी पुत्राशी पुत्र देतो भावी अनाथांच्या काजा, दक्षिणाशी चला जाऊ.
त्याच्यामुळे काय होतं, मुलांचं सुद्धा मन देवाकडे लागतं आणि सगळे शांत होतात.
काट्या कावड्यांचा भार, ढोल वाजती नगार, कानोकर्ण बाजे होती अनु कावड्या डुलती, दक्षिणाशी चला जाऊ.
आता जो डवरी पुजण्याचा जो कार्यक्रम असतो ना, तो बघा एक ते दीड तासाचा असतो, म्हणजे वेळ जसा लागेल तसा.
चांग भला चांग भला मोठा आनंद झाला, तुमचे प्राण पंचे ज्योती ओवाळावे देवाला, दक्षिणाशी चला जाऊ.
आणि ही डवरी पुजताना खरंच खूप शांतमय वातावरण असतं आमच्या गावाकडे तरी.
बाप बनी अमाईला देव जातो भेटायला, भेटून माघारा येतो, आज्ञा होई सर्व त्याला, दक्षिणाशी चला जाऊ. ज्योतिबाच्या नावानं चांग
चांगलं.
झालं. काय झालं?
आता बघा, डवरी सगळी पुजून, डवरी ज पुजून झाली, जेवणं झाली, भांडी झाली, सगळं आटपून मग देवाला सगळेजण एकत्र जातात आणि एकत्र आता आम्ही सगळे निघाले. मी आहे मध्ये, अजून मागं सुद्धा माणसं आहेत. तर काय होतंय, माणसं असल्यामुळे ना मला व्हिडिओ व्यवस्थित घेता आला नाही, पण खूप अशी गर्दी असते गोंडं घेण्यासाठी. आणि गोंड्याचा जो मान असतो ना, तो ज्योतिबाच्या मंदिरात, ज्योतिबाच्या पालखीला खूप महत्त्वाचा, खूप मानाचा असतो बघा. कोणीही आहे ना गोंडा बांधल्याशिवाय पालखीला जातच नाहीत, इतकं महत्त्व आहे. आणि आता आमच्या सगळ्यांच्या तयाऱ्या झालेल्या आहेत, आम्ही आता सगळे बाहेर पडतोय. बाहेर आल्यानंतर बाहेर आल्यानंतर तुम्हाला दिसत असेल बघा, खूप आनंदमयी वातावरण आहे. कोणी रुसत नाही, कोणी फुगत नाही. आणि बऱ्याचदा बघा घरांमध्ये तरी असं असतं की रुसारुशी, फुगाफुगी खूप असते, कामावरून कशावरून कट कटकट किचकिच असते. तर असं गावच्या ठिकाणी तरी बिलकुल बघायला मिळत नाही. खूप एकत्र येऊन घरामध्ये सगळे वागतात, बोलतात आणि राहतात सुद्धा खूप छान. आणि बघा आमच्या गावाला आहे ना मोठे मोठे असे ज्योतिबाचे बॅनर लागलेले आहेत, कारण ज्योतिबाची यात्रा जी असते ना ती खूप मोठी असते. जे घोडे असतात ना, घोड्यांचा जो म्हणतात ना, गावाला काय म्हणतात, एकाच पाटावर बघा घोडा नाचायला, तो मी शूट करू शकली नाही.